नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. पत्रकार व समाज यांचे एक चांगले नाते. गणपतराव पाटील. पत्रकार व समाज यांचे एक चांगले नाते असते. लोकांच्या अडचणी, समस्या सोडवण्यासाठी पत्रकार प्रयत्न करीत असतात. आपसामध्ये द्वेष मत्सर न करता चांगल्याचे कौतुक करण्याची भावना त्यांची असते. शिरोळ तालुक्यामध्ये अनेक उणिवा असून त्या दूर करण्यासाठी पत्रकारांनी त्या उणिवांना, समस्यांना वाचा फोडावी, सुप्त गुणांना वाव द्यावे अशी आपली अपेक्षा आहे. विचारांची दिशा घेऊन काम करण्यासाठी सर्व पत्रकारांसाठी फेब्रुवारीमध्ये एकदिवसीय कार्यशाळा शिबिर घेणार आहे, अशी माहिती श्री दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. दत्त कारखाना कार्यस्थळावर पत्रकार दिनानिमित्त पत्रकार सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. किरण पाटील कणंगलेकर यांच्या मित्रपरिवार व कुटुंबाच्या वतीने पत्रकारांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी रंगकर्मी राजेंद्र प्रधान यांनी पत्रकारांच्या सत्कारामागील उद्देश स्पष्ट केला. ज्येष्ठ पत्रकार सुनील इनामदार व डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकार हे केवळ बातमीपुरता मर्यादित न राहता लोकांच्या मूलभूत गरजांसाठी आणि त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी चळवळीच्या माध्यमातून काम करीत असल्याचे सांगितले. सर्व वक्त्यांनी किरण पाटील कणंगलेकर व त्यांच्या कुटुंबियांचे आभार मानून गणपतराव पाटील यांनी पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे असे आवाहन केले. यावेळी कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी दादा काळे, पत्रकार आनंदा शिंगे, सुरेश कांबळे, बाळासाहेब माळी, बाळासाहेब कांबळे, संदीप बावचे, संतोष बामणे, संजय सुतार, चंद्रकांत भाट, संदीप इंगळे, रविराज रेवळे, सयाजी शिंदे, संजय शिंदे, पंकज शहापुरे, शंकर कांबळे, प्राध्यापक सचिन पाटील कणंगलेकर, विनायक चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
गरजेचं आहे. तालुक्यामध्ये काही उणिवा अजून आहे, त्या उणिवा दूर करण्यासाठी तुम्ही सगळे पत्रकार एकत्र येऊन त्याचा वाचा कसं फोडता येईल ही बघण्याची दृष्टी तुम्ही लोकांनी करावं असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. तुम्ही परवा खादीचा वाटा तुम्ही पुस्तक वाचला असाल. गडहिंग्लजचा जो कायापालट झाला आहे तो सर्वांगानं बघितलं तर 50% पत्रकारांच्यामुळं तिथं कायापालट झाला आहे. शिक्षणाच्या बाबतीत उणीव होती, त्यावेळेला त्याने पत्रकाराने त्याच्याबद्दलचं लेख लिहिणं किंवा उठाव करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं, वाहतुकीच्या दृष्टीनं असेल, पाण्याच्या दृष्टीनं असेल, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असेल, सर्वांगानं पत्रकारानं त्या ठिकाणी उठाव केला, त्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आणि त्यातनं ते गाव निर्माण झालं आहे. आज तिथं बघितलं तर शिक्षण संस्था किती आहेत, सगळ्या अंगानं तिथं चांगल्या पद्धतीने दवाखाने आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तर.